तर जे वृद्ध मतदार आहेत त्यांच्यासाठी काय उपाययोजना करण्यात आल्या आहेत?
जिल्ह्यातील आपले जे काही दिव्यांग आणि पंच्याऐंशी वर्षापेक्षा जास्त असलेले जे मतदार आहेत त्यांच्याकरिता प्रथमतःच भारत निवडणूक आयोगाने गृह मतदानाचा कार्यक्रम देखील घोषित केला होता. त्याप्रमाणे जिल्ह्यातील दोन हजार आठशे त्रेसष्ट इतके दिव्यांग आणि पंच्याऐंशीपेक्षा जास्त वय असलेले ज्येष्ठ नागरिकांनी आपलं नाव नोंदवलं होतं. त्याप्रमाणे त्यांना त्यांच्या घरी जाऊन दिनांक एकवीस, बावीस, तेवीस या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांच्याकडून मतदानाची प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये दोन हजार आठशे त्रेसष्टपैकी दोन हजार सहाशे छत्तीस इतक्या ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांनी मतदानामध्ये सहभागी घेतलेला आहे आणि आपलं मत नोंदवलेलं आहे आणि ही टक्केवारी ब्याण्णव पॉईंट शून्य सात टक्के इतकी होते. आणि त्याच्यामध्ये दिव्यांग हे जे आहेत सहाशे ब्याण्णव नोंदणीकृत दिव्यांगांपैकी हे अर्थात गृहमोजणी गृह मतदानासाठी नोंदणीकृत केले जे दिव्यांग होते त्यांची संख्या सहाशे ब्याण्णव होती. त्याच्यापैकी सहाशे त्र्याहत्तर इतक्या दिव्यांगांनी मतदान केले आणि त्याची टक्केवारी सत्त्याण्णव टक्के होते. म्हणजेच जर का दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक एवढ्या उत्साहाने ब्याण्णव टक्केच्या ब्याण्णव त्र्याण्णव टक्के इतकं जर का ते मतदान करत असतील तर तो एक सर्वसामान्य विशेषतः युवक युवतींकरिता दिलेला महत्त्वपूर्ण संदेश आहे की आम्ही जर का हे मतदान करू शकतो तर तुम्ही देखील आवर्जून जाऊन आपलं हे बहुमूल्य मतदान करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तोच संदेश मी त्यांनी जो दिलेला आहे तो सर्व मतदारांपर्यंत जिल्ह्यातल्या मी पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. आणि सर्वांनी न चुकता उद्याच्या दिवशी सव्वीस तारखेला सकाळी सात ते सायंकाळी सहा या कालावधीमध्ये आपलं बहुमूल्य मत देऊन लोकशाहीच्या उत्सवात सक्रिय सहभाग घ्यावा आणि आपलं निर्भयपणे पारदर्शीपणे ही निवडणूक प्रक्रिया पार पाडली जाईल याच्यासाठी संपूर्ण जिल्हास्तरीय यंत्रणा पूर्ण कार्यान्वित करण्यात आलेली आहे.
तर मतदान केंद्रावरती काही अनुचित प्रकार घडल्यास किंवा तांत्रिक बिघाड झाल्यास त्यावरती हेल्पलाईन नंबर ठेवण्यात आलेला आहे.
आपल्याकडं जे आहे वन नाईन फाय झिरो एकोणीस पन्नास हा आपला हेल्पलाईन देखील आहे. वोटर हेल्पलाईन ॲप देखील भारत निवडणूक आयोगानं तयार केलेला आहे. त्याच्या माध्यमातून देखील कोणतीही व्यक्ती आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही, असेल तर ते कोणत्या मतदान केंद्रांवरती आहे त्याच्याबाबतची देखील सविस्तर माहिती त्याच्यावरती उपलब्ध होऊ शकते. ज्याच्या कोणाकडे जर का एपिक कार्ड म्हणजे मतदान ओळखपत्र नसेल तर ते देखील डाउनलोड करून घेण्याची सोय त्याच्यावरती उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबरीने भारत निवडणूक आयोगाने जे बारा अन्य ओळखपत्र देखील जे काही गृहीत धरली जावीत अशा ज्या काही सूचना दिल्या आहेत त्याच्यामध्ये म्हणजे ज्या व्यक्तीकडे मतदान ओळखपत्र नसेल त्यांनी काही काळजी करायचं कारण नसून त्यांनी जे काही भारत निवडणूक आयोगाने जे निर्धारित केलेली अन्य बारा ओळखपत्र आहेत त्यापैकी कोणत्याही ओळखपत्राचा जर का उपयोग करून जर का मतदान केंद्रावरती पोहोचले तर त्यांना देखील मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. त्याच्यामध्ये विशेषतः आधार कार्ड, नंतर पॅन कार्ड, मनरेगा कार्ड यासारख्या वेगवेगळे जे काही किंवा बँकेचं पासबुक ची पहिली जी काही पानावरती फोटो असतो, नाव असतो, पत्ता असतो, त्याचा देखील वापर करता येऊ शकेल.
सर, अं, उद्याच्या मतदानाची ए, तयारी कशी आहे प्रशासनाची आणि उद्याच्या मतदानासाठी आपण काय आव्हान करणार, आपण काय तयारी केली, काय इंतजाम केले?
आव्हान करणार?
पाच बुलढाणा लोकसभा मतदारसंघाकरिता उद्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या कालावधीमध्ये मतदान होणार आहे. या मतदानाकरिता पाच बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील सतरा लाख ब्याऐंशी हजार इतके मतदार असून ते उद्या या मतदानाच्या दिवशी आपलं बहुमूल्य मत देणार आहे. या संदर्भात जिल्हा प्रशासनाने सर्व प्रकारची तयारी पूर्ण केली असून हे मतदान जिल्ह्यातील एकूण एक हजार नऊशे बासष्ट इतक्या मतदान केंद्रांवरती पार पाडले जाणार आहे. यामध्ये छप्पन्न आदर्श पोलिंग स्टेशन देखील असून उरलेले जे काही पोलिंग स्टेशन्स आहेत त्या सर्व पोलिंग स्टेशनवरती देखील अतिरिक्त सर्व प्रकारच्या अत्यावश्यक सोयीसुविधा मतदारांकरिता उपलब्ध करून दिलेल्या आहेत. विशेषतः दिव्यांगांकरिता त्यांना आवश्यक असलेले wheel wheelchair, pick and drop facility, व्हॉलेंटिअरची मदत इत्यादी देखील सुविधा आपण उपलब्ध करून देत आहोत. याशिवाय क्यूलेस म्हणजेच रांग विरहित मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी देखील टोकन पद्धतीचा अवलंब केला जाणार आहे, जेणेकरून एकाच वेळेला मोठ्या संख्येने मतदार रांगेमध्ये उभे राहण्याची आवश्यकता राहणार नाही. जे मतदार मोठ्या संख्येने मतदान केंद्रावरती जेव्हा येतील त्यावेळेला त्यांना टोकन देऊन अतिरिक्त नजीकच्या खोलीमध्ये सर्व प्रकारच्या सोयीसुविधा बैठक व्यवस्थेसह त्यांना ती उपलब्ध करून दिली जाणार आहे, जेणेकरून त्यांना उष्णतेचा किंवा अन्य कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. याशिवाय महिलांच्याकरिता आणि गरोदर मातांकरिता देखील विशेष आपण सोयीसुविधा देऊ केलेल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांची देखील तितकीच आपण महत्त्वपूर्ण काळजी घेत आहोत, जेणेकरून कोणालाही नाहक त्रासाला सामोरं जावं लागणार नाही. आपल्या इथे जवळपास पंधरा हजारच्या आजूबाजूला सर्व अधिकारी कर्मचारी उद्या कार्यरत असणार असून त्यांना देखील त्यांचा मतदानाचा अधिकार बजावता यावा याच्याकरिता देखील त्यांना विशेष प्रमाणपत्र देऊन ते देखील उद्या जिथे त्यांची नियुक्ती असेल त्या ठिकाणी आपलं बहुमूल्य मत ते देऊ शकणार आहेत. त्यामुळे मोठ्या संख्येने आणि मोठ्या उत्साहात आपल्याला हा लोकशाहीचा सण साजरा होणार आहे. आणि आपल्यामार्फत सर्व मी मतदारांना जिल्ह्यातील आवाहन करू इच्छितो की न चुकता पाच वर्षातून आपल्याला हा जो काही मिळणारा एकमेव जो अधिकार आहे तो सर्वांनी बजावावा, अशी मी आपल्या माध्यमातून सर्वांना मी विनंती करतो.
सर, व्ही व्ही पॅटच्या संदर्भात ती मतमोजणी होणार आहे आणि ती अ, सार्वजनिक ठिकाणी दाखवली जाणार आहे.
व्ही व्ही पॅट किंवा अन्य मतमोजणीच्या संदर्भात भारत निवडणूक आयोगाने जे मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत त्याच्याप्रमाणेच संपूर्ण मतमोजणीचा कार्यक्रम दिनांक चार जून रोजी आपला I T I Malkapur road Buldhana येथे सकाळी आठ वाजल्यापासून तो पार पाडली जाणार आहे आणि जे मार्गदर्शक सूचना आहेत त्याच्याप्रमाणेच ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडली जाणार आहे.
अ, साहेब, मतदान साहित्य आज किती वाजेपर्यंत आणि केव्हा पोहोचणार?
आता मतदान साहित्य वितरित करण्यासाठी आपल्या सर्व सहा जिल्ह्यातील वेगवेगळ्या विधानसभा मतदार क्षेत्रनिहाय वाटप करण्यासाठीचं कामकाज अगोदरच आपण चालू केलेलं आहे आणि तिथे प्रशिक्षण देखील शेवटचं तिसऱ्या टप्प्यातील आयोजित केलं असून तिथे प्रशिक्षण आणि प्रशिक्षणानंतर सर्वांना साहित्य वाटप केलं जाईल आणि ते सर्वजण पोलिंग स्टेशनवरती संध्याकाळपर्यंत ते पोहोचतील आणि उद्या सकाळी साडेपाच वाजता प्रथमतः मॉकपोल घेऊन सात वाजता प्रत्यक्षात निवडणुकीसाठीचं मतदान चालू होईल.